नमस्कार, the cook tech चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण ब्लॅक फॉरेस्ट केक कसा बनवायचा हे पाहणार आहे, तसेच बेकरी व्यवसाय कसा करायचा आणि या केकची कॉस्टिंग कशी काढायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ब्लॅक फॉरेस्ट केकसाठी कोणकोणते रॉ मटेरियल लागतात तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मी ट्रोपलेट प्रीमियम कंपनीची व्हिप क्रीम घेतली आहे. या कंपनीची क्रीमची फिनिशिंग खूप छान आहे. चॉकलेट स्पंज घेतला आहे दोनशे ग्रॅमचा. शुगर सिरप बॉईल करून घेतले आहे. स्ट्रॉबेरी क्रश घेतला आहे. मार्केटमध्ये तसे भरपूर ब्रँडचे स्ट्रॉबेरी क्रश भेटतात. चॉकलेट फ्लेक्स काढून घेतले आहे. चॉकलेट फ्लेक्स कसे काढायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहे. नूर या कंपनीचे सात नंबर स्टार नोझल आपण घेतलेले आहे. एक पायपिंग बॅग मोठी घेतलेली आहे. आता आपण टोपलेटची क्रीम फेटून घेणार आहे. तर एक स्टीलचे पातेले वजन काटावर ठेवून ते ट्रे करून घ्यायचे आहे. हे आता आपण टोपलेटचे पॅकेट ओपन करणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे ओपन केलेले आहे. नेहमी लक्षात ठेवा, हे पॅकेट नेहमी चिल्ड असले पाहिजे. आता आपण लिक्विड क्रीम दोनशे ग्रॅम घेत आहोत. नेहमी लक्षात ठेवा, या क्रीमचे टेम्परेचर हे चिल्ड असले पाहिजे. आता आपण ही क्रीम बीटरच्या साहाय्याने फेटून घेऊया. क्रीम फेटताना आपण ती एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायची आहे. तुम्ही आजपासून हा व्हिडिओ पाहून केकचा व्यवसाय करू शकता. हे केक कार शोरूम तसेच तुमच्या घराजवळील कंपनीचे ऑफिस असतील त्या कंपनीशी टायअप करून हे केक सेल करू शकता. आज भरपूर कंपन्यांमध्ये एम्प्लॉईचे बड्डे असतात, त्यासाठी केक लागतात, तर तुम्ही फ्री डिलिव्हरी म्हणून त्यांना केक देऊ शकता. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता आपली ही क्रीम घट्ट होत चालली आहे. जर क्रीमचे टेम्परेचर चिल्ड नसेल तर तुमची क्रीम ही फुलणार नाही. त्यासाठी क्रीमचे टेम्परेचर हे चिल्डच असले पाहिजे. क्रीम फेटण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला लागतात. आता आपण सेकंड गिअरमध्ये क्रीम फेटत आहात. अशा प्रकारे आपली व्हिप क्रीम फेटून झालेली आहे. आपली व्हिप क्रीम झाली की नाही हे कसे चेक करायचे, तर बीटर मशीनचे ब्लेड हे क्रीममध्ये टाकायचे आहे. ब्लेडच्या समोरील भागाला असे क्रीमची टोक येतात. जर तुमचे टोक हे स्ट्रेट असेल तर तुमची क्रीम व्हिप झाली, जर स्ट्रेट नसेल तर तुमची क्रीम व्हिप झाली नाही. तर पाहू शकता मी केक बनवण्यासाठी एक ब्रेड नाईफ, पॅलेट नाईफ आणि टर्नटेबल मोठा घेतलेला आहे.
आता मी दोनशे ग्रॅमचा चॉकलेट स्पंज cake टर्नटेबलच्या बरोबर सेंटरवर ठेवला आहे. चॉकलेट स्पंज कसा बनवायचा हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा चॉकलेटचा स्पंज सेंटरमध्ये आहे की नाही हे ब्रेड नाईफच्या साहाय्याने चेक करायचं आहे. जर तुमचा स्पंज हा ब्रेड नाईफला धडकला तर तो सेंटरला नाही, जर धडकत असेल तर तुमचा चॉकलेट स्पंज हा सेंटरमध्ये आहे. ही चेक करण्याची पद्धत आहे. आता आपण ब्रेड नाईफच्या साहाय्याने स्पंज कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी ब्रेड नाईफ कशा प्रकारे पकडले आहे. आपल्याला ब्रेड नाईफ फक्त पुढे मागे करायचे आहे, ती वर खाली करायचे नाही, फक्त समोरील बाजूला प्रेशर द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता एक छान अशी स्पंजची लेअर कट झालेली आहे. आता याप्रमाणे दुसरा लेअर पण कट करून घेऊया. स्पंज कट करण्यासाठी दोरा हा वापरायचा नाही, कारण जेव्हा मोठे cake येतात तेव्हा ते आपल्याला दोराने कट करता येत नाही, त्यासाठी ब्रेड नाईफच लागते. आता तुम्ही पाहू शकता आपले या स्पंजचे तीन लेअर झालेले आहे. हा मधला लेअर, हा खालचा लेअर आहे आणि तो वरचा लेअर आहे. आता आपण लेअरिंग क्रीम बनवून घेऊया. एका वजन काट्यावर एक स्टील बाउल ठेवून त्यामध्ये साठ ग्रॅम व्हिप क्रीम घ्यायची आहे. आपण वजन काट्यावर नेहमी क्रीम का मोजून घेतो याचे कारण आपल्या केकची चव ही कायम मेंटेन राहण्यासाठी आपण ते वजन काट्यावर मोजून घेतो. आता या क्रीममध्ये आपण वीस ग्रॅम स्ट्रॉबेरी क्रश टाकणार आहे. त्यामध्ये पाच ग्रॅम चॉकलेट फ्लेक्स टाकणार आहे. चॉकलेट फ्लेक्स हे कसे करायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही लेअरिंग करताना याच पद्धतीचा वापर करायचा आहे. कृपया क्रीमवर डायरेक्ट अंदाजे क्रश टाकू नये, त्यामुळे तुमची चव मेंटेन राहणार नाही. आता हा स्पंज आपण टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवायचा आहे. तो सेंटरमध्ये आहे की नाही हे आपण पॅलेट नाईफच्या साहाय्याने चेक करणार आहे. पॅलेट नाईफचा एक टोक हे स्पंजच्या एका टोकाला चिटकवायचा आहे. जर तुमचा स्पंज हा पॅलेट नाईफला धडकत असेल तर तो सेंटरला नाही, जर धडकत नसेल तर तो सेंटरला आहे. जर तुमचा स्पंज सेंटरमध्ये नसेल तर तुमचा cake हा राऊंड होणार नाही. आता आपण हा स्पंज सेंटरमध्ये ठेवून तो पुन्हा पॅलेट नाईफच्या साहाय्याने सेंटरमध्ये आहे की नाही हे चेक करून घेऊया. आता यापुढे आपण शुगर सिरप या स्पंजवर स्प्रेड करणार आहे.
शुगर सिरप हा नेहमी स्प्रे बॉटलने स्प्रे करायचा आहे. कृपया चमच्याने अजिबात टाकू नये. शुगर सिरप हा स्प्रेने टाकल्यामुळे तो सर्व बाजूने पसरतो. तुम्ही पाहू शकता आपण जी लेअरिंग क्रीम केलेली आहे ती लेअरिंग क्रीम ही स्पंजच्या मध्यभागी टाकायची आहे. आता ही क्रीम पॅलेट नाईफच्या साहाय्याने स्प्रेड करून घेणार आहे. पॅलेट नाईफ ही नेहमी स्पंजच्या मध्यभागी ठेवायची आहे. एकदा नाईफ आपण ठेवली तर ती अजिबात उचलायची नाही. तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफच्या समोरील भाग हा ओपन आहे आणि मागील बाजू हा टेकलेला आहे. जर तुमचे पॅलेट नाईफ सेंटरमध्ये नसेल तर तुमची क्रीम व्यवस्थित स्प्रेड होणार नाही. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, पॅलेट नाईफ ही सेंटरमध्येच पाहिजे. तुम्ही पाहू शकता मी ते cake टर्नटेबल हळूहळू फिरवत आहे आणि पॅलेट नाईफच्या सहाय्याने क्रीम ही सर्व बाजूने स्प्रेड करत आहे. आता आपण पॅलेट नाईफ एका जागी ठेवून मागील बाजू टेकून क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मागील बाजू टेकलेली आहे आणि माझी नाईफ एकाच ठिकाणी आहे. अशा प्रकारे आपली क्रीम स्प्रेड होऊन मी पॅलेट नाईफ हळूहळू काढत आहे. आता त्यावर सेकंड लेअर ठेवत आहे आणि त्यावर शुगर सिरप पुन्हा मी स्प्रे करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, शुगर सिरप हा सर्व बाजूने स्प्रे झाला पाहिजे.
आता पुन्हा लेअरिंग क्रीम ही स्पंजच्या मध्यभागी टाकायची आहे. आपले आता जेवढी काही क्रीम उरलेली असेल ती सर्व क्रीम या लेअरमध्ये टाकायची आहे. फक्त आपले लेअरिंगमध्ये दोनदाच क्रीम जाते. तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ स्पंजच्या मध्यभागी ठेवून पुन्हा cake स्प्रेड करत आहे. पॅलेट नाईफचे समोरील तोंड हे उघडे असले पाहिजे आणि मागील बाजू ही स्पंजला टेकलेले असले पाहिजे. तुम्ही पुन्हा पाहू शकता पॅलेट नाईफचे समोरील तोंड हे उघडे आहे आणि मागील बाजू हे टेकलेले आहे. आता आपण क्रीम पुन्हा स्प्रेड करून घेत आहे. पॅलेट नाईफ एका जागी ठेवून क्रीम स्प्रे करून घेत आहे. आता हळूच पॅलेट नाईफ आपण काढणार आहोत. आता आपण जो शेवटचा स्पंजचा लेअर राहिला आहे तो आपण आता ठेवून घेणार आहे. त्यावर शुगर सिरपच्या सहाय्याने पुन्हा शुगर सिरप स्प्रेड करणार आहे. लक्षात ठेवा, शुगर सिरप हे वरच्या लेअरला भरपूर प्रमाणात लावायचे आहे, कारण की cake आपला हा ड्राय लागला नाही पाहिजे, त्यामुळे शुगर सिरप हा भरपूर प्रमाणात लावायचा आहे. आता ही बाहेर आलेली लेअरिंग क्रीम आपण पॅलेट नाईफच्या सहाय्याने ब्लेंड करणार आहे. तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफचा समोरील भाग हा ओपन आहे आणि मागील भाग हा टेकलेला आहे. आपल्याला पॅलेट नाईफ ही सरळ उभी पकडायची आहे. पॅलेट नाईफच्या वर जी क्रीम लावलेली आहे ती तुम्ही स्पंजवर लावून घेऊ शकता.
आता आपण हा टर्नटेबल चांगला साफ करून घेऊया. पॅलेट नाईफमध्ये नॅपकिन लावून हा टर्नटेबल साफ करायचा आहे. लक्षात ठेवा, टर्नटेबलवर एकसुद्धा ब्रेड क्रम्ब राहिला नाही पाहिजे. जर तुमचा ब्रेड क्रम्ब राहिले असतील तर ते क्रीममध्ये जाऊ शकतात, त्यामुळे हा टर्नटेबल नेहमी स्वच्छ असला पाहिजे.
आता आपण केकला आयसिंग करणार आहे. आयसिंगच्या सहा स्टेप या व्हिडिओमध्ये आता तुम्ही पाहणार आहे. तर पहिली स्टेप, आपण क्रीम ही केकच्या वरती टाकायची आहे, ती बरोबर मध्यभागी पडली पाहिजे. आता क्रीम टाकल्यानंतर पॅलेट नाईफचे समोरील टोक हे केकच्या बरोबर मध्यभागी ठेवायचे आहे आणि क्रीम पसरून घ्यायची आहे. क्रीम पसरवताना पॅलेट नाईफ जेव्हा आपण पुढे नेतो तेव्हा पॅलेट नाईफचा पुढील भाग हा ओपन असला पाहिजे आणि मागील भाग हा टेकलेला असला पाहिजे. तुम्ही पाहू शकता, जेव्हा मी क्रीम पसरवत आहे तेव्हा खाली एका हाताने टर्नटेबल पण फिरवत आहे आणि पॅलेट नाईफ ही मी सेंटर भागीच ठेवत आहे. आता पॅलेट नाईफ ही केकच्या बरोबर मध्यभागी ठेवून टर्नटेबल फिरवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता माझी पॅलेट नाईफ बरोबर मध्यभागी आहे. आता आपण आयसिंगची सेकंड स्टेप करणार आहे. मी थोडीशी क्रीम घेऊन केकच्या साईड बाजूला लावत आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, क्रीम लावताना आपल्याला पाठीमागे जायचे आहे. आता मी थोडी थोडी क्रीम घेऊन केकला लावत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पुढे जाताना पॅलेट नाईफचे तोंड उघडे असायला पाहिजे आणि मागे जाताना पण उघडे असले पाहिजे. आता मी पूर्ण cake कव्हर करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पॅलेट नाईफच्या पुढे क्रीम असली पाहिजे, ही मागे मागे जातच करायची आहे. तुम्ही साईडला पाहू शकता फिनिशिंग कशी येत चाललेली आहे. अशा प्रकारे मी केकला सर्व बाजूला क्रीम लावून घेतलेले आहे. आता पॅलेट नाईफ आपण सरळ उभे करून सर्व बाजू प्लेन करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सर्व बाजू प्लेन होत आहे. तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफचा समोर भाग हा ओपन आहे आणि मागील बाजू हा क्रीमला टेकलेला आहे. या प्रकारेच तुम्हाला केकला फिनिशिंग द्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, केकला आयसिंग करताना तुमची पॅलेट नाईफ ही स्वच्छ असली पाहिजे. आता आपण आयसिंगची थर्ड स्टेप करणार आहे. पॅलेट नाईफ आपल्याला केकच्या बरोबर मध्यभागी ठेवायचे आहे आणि टर्नटेबल फिरवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता नाईफ एकाच जागेवर आहे. यामुळे खूप छान अशी फिनिशिंग केकवर येत आहे.
आता आपण cake ला राऊंड करून घेणार आहे. आता आपली ही फोर्थ स्टेप सुरू होणार आहे. तर पॅलेट नाईफ ही cake ला हलकशी चिटकून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ कशा प्रकारे पकडले आहे. यामुळे आपल्याला असा छान असा एक राऊंड तयार भेटतो. मी पुन्हा पाहू शकता मी पॅलेट नाईफ cake ला कशी चिटकवली आहे. आता तुमच्या लक्षात आले असेल, cake हा सेंटरमध्ये ठेवला तरच तो गोल होतो, जर सेंटरला नसेल तर तो गोल होणार नाही. प्रकारे मी आयसिंगची फिफ्थ स्टेप आता करत आहे. तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफचा पुढील भाग हा ओपन आहे आणि मागील बाजू हा क्रीमला टेकलेला आहे. पुन्हा पहा, समोरील बाजू ही ओपन आहे, मागील बाजू ही टेकलेली आहे. यामुळे cake ला खूप छान अशी फिनिशिंग येते. आता आपण आयसिंगची सगळ्यात शेवटची स्टेप सिक्स का सुरू करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो साईडला जो क्रीमचा भाग आहे तो आपल्याला पॅलेट नाईफच्या साहाय्याने आतमध्ये ओढत न्यायचा आहे. आता साईडला असलेल्या क्रीमचा छोटा छोटा भाग हा सेंटरमध्ये नेण्याचा प्रयत्न करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपली पॅलेट नाईफ ही स्वच्छ असली पाहिजे. मी नॅपकिनच्या साहाय्याने पॅलेट नाईफ ही वारंवार स्वच्छ करत आहे. जर तुम्हाला cake ला चांगली फिनिशिंग पाहिजे असेल तर तुम्ही शेवटची सिक्स स्टेप या प्रकारे पण करू शकता. पॅलेट नाईफ ही cake च्या एका साईडला लावून क्रीम आतमध्ये सेंटरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही पाहू शकता टर्नटेबल फिरून मी पॅलेट नाईफ कॉर्नरपासून सेंटरपर्यंत नेत आहे. यामुळे खूप छान फिनिशिंग येते. आता मी तुम्हाला पुन्हा त्या सहा स्टेप दाखवत आहे. पहिली स्टेप आपल्याला cake वरती क्रीम टाकून ती पसरून घ्यायची आहे आणि cake सेंटरला एका जागी ठेवून प्लेन करून घ्यायचे आहे. आता आपण दुसरी स्टेप करणार आहे. थोडीशी क्रीम घेऊन हे cake च्या साईड बाजूला लावायचे आहे आणि चांगले प्लेन करून घ्यायचे आहे. पॅलेट नाईफ एका जागेवर ठेवून टर्नटेबल फिरवत राहायचे आहे. यामुळे चांगली फिनिशिंग साईडला येते. हे सर्व करत असताना पॅलेट नाईफ ही वारंवार नॅपकिनच्या सहाय्याने पुसून घ्यायचे आहे. आता तिसरी स्टेप आपल्याला पॅलेट नाईफ ही एका जागी ठेवून टर्नटेबल फिरवत राहायचं आहे. यामुळे वरती खूप छान फिनिशिंग येते. चौथी स्टेप आपल्याला आता वरील भाग हा राऊंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅलेट नाईफ cake च्या एका साईडला लावून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता राऊंड खूप छान तयार झालेला आहे. ही चौथी स्टेप आहे. आता पाचवी स्टेप, पॅलेट नाईफ एका जागी ठेवून फक्त सरळ उभी ठेवायची आहे. यामुळे साईडला छान अशी फिनिशिंग येते.
अशा प्रकारे आता सगळ्यात शेवटची स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. टर्नटेबल फिरवायचा आहे आणि पॅलेट नाईफ कॉर्नरपासून सेंटरपर्यंत न्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप असा छान असा राऊंड तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपली केकला खूप छान फिनिशिंग आलेली आहे. तुम्ही जर ह्या स्टेप चांगल्या फॉलो केला तर तुमची पण अशीच फिनिशिंग येईल. आता आपण हा cake कार्डबोर्डवर घेणार आहे. आता पॅलेट नाईफ हे केकच्या बरोबर खाली मी घुसवत चालले आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे नाईफ आतमध्ये घुसवले आहे. आता अंगठ्याच्या साहाय्याने आपण पॅलेट नाईफ उचलणार आहे. तुम्ही पाहू शकता मी cake कसा उचलला आहे. आता हा cake बरोबर कार्डबोर्डवर मध्यभागी ठेवायचा आहे आणि नाईफ हळूहळू काढून घ्यायचे आहे. नाईफ काढताना कुठेही cake आपला डॅमेज नाही झाला पाहिजे, त्यामुळे काळजीपूर्वक आपली नाईफ काढायची आहे. आता आपण या केकला चॉकलेट फ्लेक्स लावून घेणार आहे. तुम्ही आता पाहू शकता मी चॉकलेट फ्लेक्स कशा प्रकारे लावत आहे. ही खूप सोपी पद्धत आहे. एका हातात cake घेऊन दुसऱ्या हातात चॉकलेट फ्लेक्स घ्यायचे आहे आणि साईडला हलक्या हाताने लावायचे आहे. आता मी थोडे थोडे चॉकलेट फ्लेक्स घेऊन सर्व बाजूंना लावून घेत आहे. तर आता अशा प्रकारे मी सर्व बाजूला चॉकलेट फ्लेक्स लावून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूला चॉकलेट फ्लेक्स हे लागले गेलेले आहे. जर तुम्हाला चॉकलेट फ्लेक्स सर्व केकला लावायचे असेल तर ते तुम्ही लावू शकता. आता मी थोडे चॉकलेट फ्लेक्स हे फक्त सेंटरला मध्यभागी ठेवत आहे. तुम्ही पुन्हा पाहू शकता मी चॉकलेट फ्लेक्स हे सर्व बाजूने लावले आहे. आता cake टर्नटेबलवर ठेवून पॅलेट नाईफच्या साहाय्याने जे चॉकलेट फ्लेक्स कार्डबोर्डवरती पडलेले आहे ते आतमध्ये लावून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने चॉकलेट फ्लेक्स आतमध्ये ढकलत आहे. तुम्ही हीच प्रोसेस करायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, हे लावताना जास्त प्रेशर द्यायचे नाही. आता आपण केकवर नोझलच्या साहाय्याने ड्रॉप मारून घेणार आहे. मी नूरचे सात नंबरचे नोझल घेतले आहे, ते पायपिंग बॅगमध्ये टाकणार आहे. त्याआधी पायपिंग बॅग ही कात्रीच्या साहाय्याने पुढील बाजू कट करणार आहे. आता मी नोझल पायपिंग बॅगमध्ये टाकत आहे. ती पायपिंग बॅग एका ग्लासमध्ये ठेवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी पायपिंग बॅग ग्लासमध्ये कसे ठेवले आहे. अशा प्रकारे त्या पायपिंग बॅगमध्ये आपण क्रीम भरत आहे. तुम्ही पाहू शकता आपली जी काही राहिलेली क्रीम आहे ती त्या पायपिंग बॅगमध्ये टाकत आहे.
आता आपल्याला ड्रॉप काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी एक ड्रॉप काढलेला आहे, बरोबर त्यासमोर दुसरा ड्रॉप काढला आहे. असेच आपल्याला एकमेकासमोर ड्रॉप काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता स्टार नोझलने आपल्याला हे ड्रॉप काढून घ्यायचे आहे. आपल्याला या केकवरती आठ ड्रॉप काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी आठ ड्रॉप काढून घेतले आहे. आता त्यावर ड्रॉपवर आपल्याला चेरी लावून घ्यायची आहे. आता आपण एक ड्रॉप सोडून चेरी लावून घ्यायची आहे. एक ड्रॉप सोडून चेरी लावली तर आपले चेरी वाचते. जर तुम्हाला सर्व ड्रॉपवर चेरी लावायचे असेल तर, तर तुम्ही सर्व ड्रॉपला चेरी लावून घेऊ शकता. आता मी सर्व ड्रॉपवर चेरी लावून घेत आहे. सर्व ड्रॉपला चेरी असेल तर cake आणखीन सुंदर दिसतो. प्रकारे आपला सुंदर असा ब्लॅक फॉरेस्ट केक तयार झालेला आहे. हा cake तुम्ही तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत विकू शकता. या केकसाठी फक्त एकशे पाच रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर मग तुम्ही हा व्हिडिओ पाहून लवकरात लवकर बेकरी व्यवसाय सुरू करा. या व्हिडिओमध्ये काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. त्या शंकेचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. केकसाठी किती खर्च लागला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मी या केकसाठी चॉकलेट SPONGE दोनशे ग्रॅमचा घेतला होता. त्याची कॉस्ट आपली पस्तीस रुपये आले आहे. शुगर सिरप पन्नास ग्रॅम वापरला होता, त्याची काही पन्नास पैसे वीस पैसे एवढी कॉस्टिंग येते. लेअरिंग क्रीम आपण साठ ग्रॅम घेतली होती, तर क्रीमची साठ ग्रॅम किंमत ही दहा. मी स्ट्रॉबेरी क्रश वीस ग्रॅम वापरला आहे, तो आपल्याला सहा रुपयाला पडलेला आहे. चॉकलेट फ्लेक्स पाच ग्रॅम वापरले आहे, ते दोन रुपयाला पडले आहे. टॉपिंग कोटिंग क्रीम नव्वद ग्रॅम वापरले, ती पंधरा रुपयाला पडले. चॉकलेट फ्लेक्स आपण जे साईडला पॅ चॉकलेट फ्लेक्स लागले ते साठ ग्रॅम वापरले, ते सोळा रुपयाला पडले. नंतर चेरी चार ग्रॅम वापरले, ती दोन रुपयाला पडले. कार्डबोर्ड साठ ग्रॅमचा होता, तो आठ रुपयाला पडला. असं आपला पाचशे चोवीस ग्रॅमचा cake झाला आहे. त्याचा खर्च टोटल चौऱ्याण्णव रुपये एवढा आलेला आहे. तसेच हा cake बनवण्यासाठी आपल्याला गॅस आणि इलेक्ट्रिसिटी लागलेली आहे. तर गॅस आणि इलेक्ट्रिसिटीचे आपण पंधरा टक्के पकडतो, त्यामुळे आपली या केकची कॉस्ट एकशे पाच रुपये झालेले आहे.
तसेच या केकबरोबर आपल्याला cake box, birthday tag, cake cutting knife द्यावे लागते. याचा खर्च साधारणतः वीस ते पंचवीस रुपये पडतो. म्हणजे आपल्याला एकशे पाच आणि वीस रुपये असा एकशे पंचवीस रुपयामध्ये हा cake तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगावे. तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी यापुढे भेटत जातील. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.